रामकृष्ण हरी. मंडळी, आज आपण आलो आहोत Alandi ला. आज ज्येष्ठ वद्य अष्टमी. आज ज्ञानोबारायांची पालखी पंढरीकडे प्रस्थान करणार. Alandi मध्ये वारकऱ्यांचे थवेच्या थवे जमलेले आहेत. शेकडो दिंड्या आलेल्या आहेत. माऊली अतिशय उत्सुक आहेत पांडुरंगाच्या भेटीला जाण्यासाठी. पालखी सज्ज होते, दिंड्या पताकांचे गजर होत आहेत आणि साऱ्यांचं लक्ष लागतं ते माऊली कधी निघणार याच्याकडे. माऊली सुद्धा आधी सिद्धेश्वराची परवानगी घेतात की मी जाऊ ना देवा पंढरीला. सिद्धेश्वराचा कळस हलतो तो हजारो warkari पाहतात आणि कळस हलल्यानंतर माऊलींची पालखी खांद्यावरती घेतली जाते. विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर महाराज की जय असं गरजत मंदिराला एक प्रदक्षिणा होते. त्यानंतर चक्रांकित महाराजांच्याकडे माऊलींचं प्रथम पूजन होतं आणि त्यानंतर माऊली त्यांच्या आजोळ घरी म्हणजे गांधीवाड्यामध्ये Alandi तच मुक्कामासाठी जातात. पहिला मुक्काम त्यांचा असतो तो Alandi ला गांधीवाड्यात.
राजा पंढरीचा.